नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एस टी बसमध्ये प्रवासी विना तिकीट सापडल्यास या निर्णयाला वाहकांचा विरोध काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, एस टीमध्ये वाहक प्रवाशांना तिकीट घेण्याचे वारंवार आवाहन करतात, परंतु त्यानंतरही गर्दीचा फायदा घेत काही प्रवासी जाणीवपूर्वक तिकीट घेण्याचे टाळतात. मित्रांनो, एस टी महामंडळाच्या बसेसमध्ये प्रवासी विना तिकीट सापडल्यास वाहकांची तीन वर्ष वेतनवाढ रोखली जाणार आहे. या निर्णयाला वाहकांनी कडाडून विरोध केला असून तसे पत्र व्यवस्थापकीय संचालकांना पाठवले आहे. काही प्रवासी लहान मुलांना मांडीवर घेऊन वय कमी सांगतात. अशा वेळी तिकीट तपासणी पथकाला कुणी प्रवासी विना तिकीट आढळल्यास दोन हजार अठरा पर्यंत पन्नास रुपये दंड ते जास्तीत जास्त तीन वर्ष वेतनवाढ रोखण्याची तरतूद करण्यात आली होती. ही शिक्षा प्रकरणाच्या गांभीर्यानुसार चौकशीनंतर सक्षम अधिकारी निश्चित करत होते. त्यामुळे आर्थिक देवाणघेवाण नसलेल्या वाहकांना पन्नास रुपये ते पाचशे रुपयापर्यंत दंड व्हायचा. जाणीवपूर्वक तिकीट न देणाऱ्या वाहकांची एक वर्ष ते तीन वर्षापर्यंत वेतनवाढ थांबवली जात होती. परंतु एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये महामंडळाने एस टी बसमध्ये विना तिकीट प्रवासी सापडल्यास वाहकांची सरसकट पाच वर्ष वेतनवाढ रोखण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे वाहकांमध्ये असंतोष वाढला आहे. त्यामुळे पंधरा दिवसापूर्वी एस टीच्या व्यवस्थापकीय संचालकांनी हा कालावधी कमी करून तीन वर्ष केला आहे. तरीही वाहकांचा संताप कमी झालेला नाही. आधीच वेतन कमी असताना आमची आर्थिक कोंडी कशाला करता असा प्रश्न उपस्थित करणारे निवेदन व्यवस्थापकीय संचालकांना पाठवले जात आहे. या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेत्यांसह कार्यालयासह इतर संबंधित विभागाला पाठवली जात आहे. याबाबत एस टी महामंडळाचे महाव्यवस्थापक तसेच कामगार व औद्योगिक संबंध मोहनदास भरसट यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधला असता त्यांनी माहिती हवी असल्यास स्थानिक विभाग नियंत्रकाशी बोला, असे गंभीर प्रश्न असल्यास ते मुख्यालयाला पाठवतील, त्यानंतर उत्तर देऊ असे सांगतात. एस टी महामंडळाने वाहकावरील अन्यायकारक शिक्षा रद्द करायला हवी. मान्यताप्राप्त संघटना या प्रकरणात कामगार न्यायालयातही लढत आहे. मित्रांनो, एस टी महामंडळात सुमारे सदोतीस हजार वाहक आहेत. एस टी महामंडळात सुमारे सदोतीस हजार वाहक, सदोतीस हजार चालकासह विविध संवर्गातील वर्ग एक ते चार पर्यंतचे ऐंशी हजाराहून जास्त कर्मचारी, अधिकारी कार्यरत आहे. हे सगळे अधिकारी कर्मचारी प्रवाशांना चांगल्या सेवा देण्यासाठी प्रयत्न करत असतात.